तीस वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये
एक नॅनो युरिया द्या, एक मायक्रो.
राजकारण आणि समाजकारण करत असताना अनेक मित्रपरिवार, गोतवाडा,
दोन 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 नॅनो युरिया द्या, दोन मायक्रो. नाही न म्हणून नाही.
सा समाज कार्यकर्ते, असंख्य
चालायचं का मग झाले मग मग तुम्हाला शक्य सांगावं ना दोन राहा.
मित्रपरिवार जमा केला. मित्रपरिवार जमा करत असताना राजकीय जीवनामध्ये अनेक प्रकारचे चढउतार आलेले असताना देखील विविध पदावरती वरणगाव नगरीच्या सर्व सन्माननीय नागरिकांच्या सहकार्याने पदाक्रमण करत असताना प्रकाश भाऊ वसंत नारखेडे यांच्यासारखे अनेक चाहते आणि मित्रपरिवार या ठिकाणी जमा होत गेला, गोतावळा वाढत गेला आणि त्यांचं प्रेम देखील त्याचप्रमाणे वाढत गेलं.
पंचेचाळीस थैल्या होता. पंधरा
राजकीय जीवनामध्ये काम करत असताना राजकारणामध्ये निष्ठेला फार मोठं महत्त्व असतं आणि अशाच प्रकारचे निष्ठावान करते कार्यकर्ते आणि नेते आमच्यासोबत राहिलेले असल्या कारणामुळे चौधरी परिवार हा मोठा होत गेला. मोठा होत गेला असताना आमच्यासोबत राहणारा मित्रपरिवार देखील मोठा झाला पाहिजे या अनुषंगाने आम्ही सातत्याने प्रयत्न करत आलो आणि मित्रपरिवार गोतावळा देखील मोठा झाला. या सर्व गोष्टी घडत असताना प्रकाश भाऊ वसंतराव नारखेडे हे राजकीय जीवनामध्ये दोन वेळेस ग्रामपंचायत सदस्य राहिले.
एकच. हो.
दोघं वेळेस ते इमानी एतबारे कुठल्याही प्रकारच्या प्रलोभनाला बळी न पडता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थापनेपासून तर आजपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्याने इमानी एतबारे या पक्षाची धुरा वरणगाव शहरामध्ये सांभाळली. बंडूभाऊ कोल्हे यांच्या धर्मपत्नीला ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने पंचायत समितीची उमेदवारी दिली आणि सौ अरुणाबाई इंगळे यांना ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जिल्हा परिषदची उमेदवारी दिली त्यावेळेसपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रचार आणि प्रसार अत्यंत इमानदारीने, निष्ठेने पार पाडणारा कार्यकर्ता नेता जर कोणी असेल त्या काळामध्ये तर प्रकाशराव वसंतराव नारखेडे होते. अशा या निष्ठावान माझ्या जीवलग मोठ्या बंधूला मी चौधरी परिवाराच्या वतीने, राजेंद्र चौधरी मित्र परिवाराच्या वतीने तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जळगाव जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. प्रभूचरणी प्रार्थना करतो की आमच्या या मोठ्या भाऊला उदंड आणि निरोगी, निर्मय अशा प्रकारचं आयुष्य प्रदान करो.
मी पैसे मारतो. काय फक्त वीस विचार आहे.
त्यांच्या हातून वरणगावकरांची त्याचप्रमाणे आपल्या समाजाची सेवा घडो अशा प्रकारची प्रभूचरणी प्रार्थना करतो व शुभेच्छेपर लांबलेले दोन शब्द समाप्त करतो.